सरकारी कर्मचारी तसेच पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजेच आता हे कर्मचारी दिवाळीपूर्वीच होणार मालामाल. कारण सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिवाळीपूर्वी चार टक्के डी एमध्ये वाढ होणार आहे. वित्त विभागाची मंजुरी, तर ऑक्टोबर वेतनासोबत मिळणार हा आर्थिक लाभ. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना दिवाळी सणापूर्वी चार टक्के डी ए वाढीचा लाभ मिळणार आहे. याबाबत वित्त मंत्रालयाकडून हालचाली सुरू असल्याचे वृत्त समोर येत आहे. केंद्रीय कर्मचारी पेन्शनधारकांना माहे जुलै दोन हजार पंचवीसमधील डी ए वाढ लागू करण्यासाठी वित्त विभागा वित्त मंत्रालयाकडून आकडेवारी तयार करण्याचे कामकाज सुरू असून सदर आकडेवारी केंद्रीय कॅबिनेट मंत्रालयासमोर मंजुरीसाठी पाठविण्यात येणार आहे. तर चार टक्के डी ए वाढीची अपेक्षा केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना जानेवारी ते जूनपर्यंतच्या ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाचा विचार करता चार टक्के डी ए वाढीची शक्यता आहे. तर ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतनासोबत डी ए वाढ मिळणार. महागाई भत्ताबाबतचा अधिकृत निर्णय दिवाळी सणापूर्वी म्हणजेच दिनांक तेरा ऑक्टोबरपर्यंत घेण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना प्रत्यक्ष ऑक्टोबर पेड इन नोव्हेंबर वेतन पेन्शन देयकासोबत डी ए वाढीची शक्यता आहे. तर एकूण डी ए एकोणसाठ टक्के होणार. माहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये चार टक्के डी ए वाढीची शक्यता असल्याने जुलै दोन हजार पंचवीसपासून एकूण एकोणसाठ टक्के दराने डी ए वाढ लागू होईल.